तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विद्यावहिनी आणि कावेरी दोघी किचनमध्ये असतात. तेव्हा विद्यावहिनी ही कावेरीला बोलते की वहिनी, तुमच्या मनात काय आहे ते मला समजलंय. फक्त तुम्ही मला ताई म्हणता, परंतु तुम्ही मला ताई मानत नाही, हे बरोबर ना? तेवढ्यात आता ही कावेरी जी आहे ती विद्याकडे बघते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा ही विद्यावहिनींना आवाज देते, तर विद्या बोलते की आले मा. आता विद्या लगेच तेथून जाते, तर कावेरीला खूप वाईट वाटत असतं. कावेरी थोडासा विचार करू लागते आणि तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे घरामध्ये अगदी सुंदर ही आपली सुलक्षणा जी आहे ती देवी मातेला साडी घालून देवी मातेची पूजा करत असते आणि अमृताची आता ती ओटीभरण करणार असते. आता सुलक्षणा ही अमृताला ती साडी मागते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा ती साडी जी आहे ती आपल्या हातात घेते आणि त्या साडीवर असणारा नारळ जो आहे तो नेमकं खाली पडणार, तरी ही कावेरी आता आपल्या साडीच्या पदरामध्ये तो अलगद नारळ घेते आणि हे सर्व सुलक्षणा बघत असते. आणि कावेरीने तो नारळ जो काही आपल्या साडीच्या पदरामध्ये घेतलेला असतो हे सुलक्षणा बघते. कारण मित्रांनो, ही अमृताची जी काही ओटीभरण करायला सुलक्षणा गेलेली असते तो नेमकं नारळ आपल्या या कावेरीच्याच ओटीमध्ये पडलेला असतो. आणि तेव्हा यश तिथे येतो आणि यश आता ह्या कावेरीकडे बघत राहतो आणि आईकडे बघत राहतो. अमृताला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो, कारण ही विद्या आता या सर्वांसमोर कावेरीला बोलते की वहिनी, तुम्ही अगदी वेळेवर आलात. मुना आणि पौर्णिमा ह्या दोघी एकमेकींकडे बघतात. त्यानंतर कावेरी स्वतः साडीच्या पदरामध्ये तो नारळ घेते आणि ही नुसती साडी जी असते ती सुलक्षणा आता अमृताच्या ओटीमध्ये तिची ओटीभरण करत असते. तेव्हा आता सुलक्षणा ही कावेरीला बोलते की अगं कावेरी, तो अमृताच्या ओटीतला नारळ आहे तो तिला दे. आता यशसुद्धा आपल्या आईकडे बघतो. इकडे कावेरी जी आहे ती आता पटकन या अमृतासमोर येते आणि तो नारळ जो आहे तो अमृताच्या ओटीमध्ये हळूच खाली बसून ठेवत असते. तेव्हा अमृता ही आता कावेरीकडे बघते. त्यानंतर कावेरी जी आहे ती ह्या अमृताला बोलते की हा नारळ तुम्हालाच द्यायचा होता, कारण हा नारळ जो आहे तो तुमच्याच हक्काचा आहे, असं पण कावेरी ही या अमृताला बोलत असते. तसतशी अमृता खूपच खुश होते. आता तो नारळ जो आहे तो ही अमृताच्या ओटीमध्ये कावेरी ठेवते. तेव्हा यशसुद्धा कावेरीकडे बघतो आणि देवी मातेच्या समोर हा कावेरीने तो नारळ ह्या अमृताच्या ओटीमध्ये ठेवलेला असतो. आता अमृता इतकी काही खुश होते आणि यशकडे बघत राहते. त्या सुलक्षणा हळदी कुंकाचं ताट ह्या कावेरीच्या हातात देते आणि कावेरी अमृताच्या कपाळाला ते हळदी कुंकू लावत असते. तेव्हा यश हे सर्व बघतो. घरातील सर्व मंडळी खूपच खुश असतात, परंतु यश खूप नाराज असतो. आता सुलक्षणा आणि अमृता मात्र खूपच खुश झालेले असतात. त्यानंतर अमृता खूप खुश होते आणि या आपल्या कावेरीकडे बघत राहते. आता कावेरी जी आहे, कावेरी ही यशकडे बघते. तेवढ्यात विद्यावहिनी या यशसमोर जाते आणि बोलते की भाऊजी, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. आता यशला खूप टेन्शन येतं.
तेवढ्यात आता इकडे अमृता जी आहे ती सुलक्षणाच्या पायांचे आशीर्वाद घेते. इकडे कावेरी एका बाजूला असते. यश आणि विद्यावहिनी दोघेही बोलण्यासाठी साईडला येतात. तेव्हा ही विद्या आता ह्या यशला बोलते की अहो मला एक म्हणायचं, तुम्ही असं का वागता? तुमचं जर प्रेम नाही अमृतावर, तुम्ही लग्नाला होकार का दिला? मला माहीत आहे तुमचं प्रेम कुणावर आहे. यश भाऊजी, मी तुम्हाला किती दिवसांचं ओळखलेलं आहे. असं जेव्हा विद्या ही यशला बोलत असते तेव्हा यश थोडासा कन्फ्यूज होतो. मला माहीत आहे तुमचं प्रेम जे आहे ते कावेरी वहिनींवर आहे, असं जेव्हा विद्या यशला बोलते त्यावेळेस इकडे विद्या बोलते की मला सर्व सत्य माहीत आहे कावेरी वहिनींचं, परंतु मीच त्यांना सांगितलं की तुम्ही अजिबात ही गोष्ट जी आहे ती कुणाला सांगायचं नाही आणि त्यामुळे मी ती चिठ्ठी माझ्याकडे लपवून ठेवली. भाऊजी, मासमोर तुम्ही मजकूर बनवून ती चिठ्ठी वाचलेली आहे आणि तुम्ही असं दाखवता की प्रेम नाही म्हणून, असं का वागताय हो भाऊजी तुम्ही? असं पण इकडे ही विद्या रडतच आता ह्या आपल्या यशला बोलत असते. आणि खरोखर कावेरी वहिनी एकट्याच पडलेले आहे, तुम्ही प्लीज अशी साथ सोडू नका त्यांची. आणि काही जरी झालं तरी पण त्या जरी दाखवत नसल्या तरी पण त्या तेवढंच प्रेम करतात तुमच्यावर, असं पण इकडे विद्या ही यशला जेव्हा सांगत असते तेव्हा यशला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तर यश खूप नाराज होतो आणि यश हे आपल्या विद्या वहिनींना बोलतो की मला माहीत आहे कावेरीचं प्रेम नाही आहे माझ्यावर. आता इकडे यशच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यानंतर ही कावेरी आपल्या मनाशी बोलते की मला माहीत आहे तुमचं प्रेम आहे ना त्यांच्यावर, असं जेव्हा ही कावेरी या यशला बोलत असते तेव्हा यश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्यानंतर इकडे या यशला आपल्या आईचा आपल्यावर किती विश्वास आहे आणि किती अभिमान आहे आपल्या आईला हे सुद्धा सर्व यशला आईचं आठवू लागतं आणि यश तो आईचा विचार करू लागतो. तर इकडे आता यश बोलतो की माझ्या आनंदामध्येच माझा आनंद आहे, मला दिलेलं वचन जे आहे ते मी तोडणार नाही आहे, असं पण इकडे हा यश जो आहे तो विद्यावहिनींना बोलत असतो. तर इकडे विद्यावहिनींना सुद्धा त्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. विद्यावहिनी लगेच या यशला बोलतात की हो आता मी तरी काय करू, माझं डोकं बंद पडलंय, असं पण विद्या ही यशला बोलत असते. तर यश तेथून जातो. इकडे कावेरी जी आहे, कावेरी आता ह्या यशच्या आठवणीमध्ये खूप रडत असते. तिने जेव्हा ह्या यशला सांगितलेलं असतं की माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे, हे सुद्धा सर्व आता या कावेरीला आठवतं आणि ती खूप रडू लागते. त्यावेळेस इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते की अहो माझ्या डोळ्यामध्ये जे काही प्रेम होतं ते तुमच्यासाठी नव्हतं, हे जे कावेरी बोललेली असते ते सुद्धा सर्व आता ह्या यशला आठवतं आणि कावेरीला सुद्धा आठवतं आणि दोघेही खूप कन्फ्यूज झालेले असतात. तिकडे कावेरीची आई ती किचनमध्ये काम करत असते. आता यश तिथे किचनमध्ये येतो आणि त्याला पाणी प्यायचं असतं, तो ग्लास हातामध्ये घेऊन पाणी पिऊ लागतो. तेव्हा कावेरीची आई ती यशकडे बघते आणि यशही कावेरीकडे बघतो. नंतर दोघे एकमेकांकडे बघतात आणि यश पाणी पित असतो. तेवढ्यात अमृता तिथे येते. अमृता यशला बोलते की तू इथे आहे का यश, मी तुला किती वेळचं शोधत होते. आता यश नाराज असलेला हे या अमृताच्या लक्षात येतं. अमृता ही यशला बोलते की तुला बरं वाटत नाही का, तुझा चेहरा खूप पडलाय. तेव्हा यश बोलतो की नाही, माझं डोकं दुखतंय. तेव्हा अमृता बोलते की डोकं दुखतं ना, मी तुझ्यासाठी ब्लॅक कॉफी करते. तेवढ्यात कावेरी लगेच बोलते की जेव्हा त्यांचं डोकं दुखत असतं तेव्हा त्यांना आल्याचा चहा खूप आवडतो असं कावेरी ही अमृताला बोलत असते. आणि अमृता आता या कावेरीसमोर येते आणि बोलते की नाही, मी त्यांना आता मस्त ब्लॅक कॉफीच बनवणार, बघा त्यांचं डोकं उतरतं की नाही असं म्हणत आता ही अमृता जी आहे ती ह्या आपल्या यशसाठी ब्लॅक कॉफी बनवत आहे. नेऊन देते आणि बोलते की आता बघ यश, तुझी डोकेदुखी कशी गायब होती ते. त्यानंतर अमृताने ती कॉफी जी दिलेली असते ती यश आपल्या हातात घेतो आणि thank you असं बोलतो आणि पुन्हा कावेरीकडे बघतो. आता कावेरी पुन्हा यशकडे बघते. एकदा माणूस बदलला की माणसाच्या आवडीनिवडीसुद्धा सर्व काही बदलतं असं अमृता ही कावेरीला बोलत असते आणि बोलते की आज मी सर्वांसाठी स्वयंपाक बनवणार आहे असं पण ही अमृता जेव्हा कावेरीला सांगत असते तेव्हा आता यश तिथे समोर कॉफी पीत बसलेला असतो. इकडे ही कावेरी आता सर्वांसाठी चहा देत असते तेव्हा यश पुन्हा तिकडे आईच्या जवळ जातो आणि कावेरीकडे बघत राहतो. कावेरी पण यशकडे बघत राहते. तर इकडे अमृता ही या यशला बोलते की तू अजून कॉफी नाही पिलास का? तर यश लगेच आता बोलतो की नाही पितो मी असं म्हणत आता यश ती कॉफी हळूहळू पित असतो आणि हे सर्व कावेरीच्या लक्षात आलेलं असतं. त्यानंतर ही कावेरी जी आहे ती आता यशच्या रूममध्ये जाते आणि तिथे त्याच्यासाठी चहा नेऊन ठेवते. त्यानंतर आता इकडे यश कॉफी पित असताना अमृता त्याला विचारते की कशी झाली कॉफी, थोडी स्ट्रॉंग झाली ना, कडू झाली का असं पण इकडे काही अमृता जी आहे ती यशला बोलत असते, परंतु यश काहीच बोलत नसतो. त्यानंतर सुलक्षणा आता यशकडे बघते, यश की थोडीशी कडू झाली. तर अमृता लगेच बोलते की मला पण अशीच माणसे आवडतात. मध्ये सुलक्षणा, पौर्णिमा आणि यमुना ह्या कावेरीकडे बघतात. यश जो आहे तो इकडे कप ठेवण्यासाठी इकडे किचनकडे जातो तेव्हा अमृताही त्याच्याकडे बघते आणि ती मनातून खूपच खुश होते. इकडे यश आता तो कप जो आहे तो आपल्या हातामध्ये घेऊन इकडे किचनमध्ये ठेवतो आणि पुन्हा आपल्या रूममध्ये निघून जातो. तेवढ्यामध्ये समोर त्याला या कावेरीने जो काही चहा ठेवलेला असतो तो दिसतो आणि लगेच तो त्या चहाची कपबशी जी आहे ती आपल्या हातामध्ये घेऊन चहा पिऊ लागतो. त्यानंतर आता इकडे हा यश विचार करतो की मला माहीत आहे नक्कीच हा चहा कावेरीने ठेवलेला आहे. त्यानंतर आता कावेरी गुपचूप बघत असते तर खरोखर हा चहा कावेरीने ठेवलेला असतो आणि आता हा चहा यश हातामध्ये घेऊन पिऊ लागतो तेव्हा आपल्या कावेरीला खूप आनंद होतो आणि कावेरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. अमृताने जो आहे तो स्वयंपाक केलेला असतो तेव्हा अमृताने इतका काही स्वयंपाक केल्यामुळे सुलक्षणा खूपच खुश होते आणि सुलक्षणा बोलते की आज स्वयंपाक खूप मस्त बनवला बरं का अमृताने. असं बघायला मिळतं की आता यश हा इकडे गॅलरीत आलेला असतो आणि तिथे कावेरी पण असते. आता यश आणि कावेरी दोघेही एकमेकांकडे बघतात. इकडे यश लगेच बोलतो की कशाला मला पकडलं, तेव्हा कावेरी लगेच बोलते की काळजी वाटली, माणुसकीच्या नात्याने मी तुम्हाला सावरलं, बाकी काही नाही, असं पण ही कावेरी यशला बोलते. तर यश कावेरीकडे बघतो. त्यानंतर इकडे कावेरी आता इकडे लागलेल्या ह्या जखमेवरती आपल्या साडीचा पदर थोडासा फाडते आणि तो या यशच्या हाताला बांधते. यश बोलतो की काहीच गरज नाही आहे. तेव्हा कावेरी बोलते की तुम्हाला त्रास होईल म्हणून बांधते. तेव्हा यश आणि कावेरी दोघी एकमेकांकडे बघतात. तर कावेरीसुद्धा यशकडे बघते आणि यशसुद्धा कावेरीकडे बघतो. तर इकडे कावेरी ही यशला बोलते की मला तुमचा त्रास देखवत नाही, मी तुमच्यावर खूप प्रेम करते, असं पण कावेरी ही आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.